ठरलं तर मग या मालिकेच्या 12 जुलैच्या भागामध्ये सायली खूप चिडलेली असते आणि ती म्हणत असते, काय यांच्या डोक्यामधून सुपीक एक एक आयडिया येतात ना, काय गरज पडले प्रेमाचं नाटक वगैरे करण्याची. म्हणजे ना खरं तर या ह्यांच्यावरती माझा विश्वास आहे, पण त्या प्रियावरती माझा विश्वासच नाहीये. नको नको ते उद्योग करतात. पण मी जरा अतिच केलं का, म्हणजे मी यांच्या भाजीत पण तिखट टाकलेलं आहे आणि त्यांनी ती भाजी खाल्ली तर नाही नाही त्यांना खूप त्रास होईल, जरा माझं अतिच झालं. आता मला यांच्यासाठी गोड शिरा बनवायला पाहिजे जेणेकरून त्या तिखट भाजीचा यांना त्रास नाही होणार. असं म्हणत सायली धावत पळत किचनमध्ये येते आणि अर्जुनसाठी तिखट शिरा म्हणजे गोड शिरा बनवण्याची आता तयारी सुरू करते, जेणेकरून तिखट भाजी खाऊन त्याला त्रास होऊ नये. तोपर्यंत इकडे आता कौतुक करून रविराज निघून गेल्यावरती सुमन म्हणते, तन्वी मी तुझ्यासाठी छानपैकी कॉफी करते बरं का, तू मस्तपैकी फ्रेश होशील. असं म्हणत सुमन आता प्रियासाठी कॉफी करण्यासाठी जाते. तोपर्यंत इकडे रविराज आता निघून गेलेले असतात. मग नागराज येतो आणि काय प्रिया, म्हणजे हे जरा आतीच चाललंय तुझी नाटकं. यावरती प्रिया म्हणते, नाटकं नाही म्हणत, माझ्या सुपीक डोक्यातून मी योग्य त्या आयडिया काढलेल्या आहेत. म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला तिघांना तर मी ऑलरेडी खिशात घातलेलंच आहे, पण तुम्हाला तिघांना खिशात घातल्यानंतर आता रविराज किल्लेदार याला सुद्धा खिशात घालायला पाहिजे ना, त्यासाठी हे सगळं नाटकं. तुम्हाला पण हळूहळू करेल की प्रिया काय चीज आहे ते. असं म्हणत प्रिया आता तिकडून निघून जाते. नागराज विचार करतो, म्हणजे एकदा काय हिचा डाव यशस्वी झाला, ही जरा जास्तच उडायला लागलेली आहे. तोपर्यंत इकडे अर्जुन घडलेला प्रकार सगळा घरामधला चैतन्याला सांगत असतो. चैतन्याला हे सगळं सांगत असताना तो म्हणतो, म्हणजे मी मधुभाऊंना सोडवण्यासाठीच नाटक करतोय ना, मधुभाऊ सुटावे यासाठी नाटक करतोय आणि त्यासाठी मला तन्वीसोबत प्रेमाचं नाटक करावं लागणार, तर सायलींना हे मान्यच नाहीये. मला कळत नाही एरवी कोऑपरेट करणाऱ्या सायली आज इतक्या का बरं चिडलेल्या आहेत. यावरती चैतन्य म्हणतो, मला तुझी प्रायोरिटीज कळत नाहीये, म्हणजे आता मधुभाऊंना सोडवण्यासाठी तू केस लढतोयस की सायली वहिनीला मिळवण्यासाठी मधुभाऊ सुटल्यावरती त्यांना लगेच विचारण्यासाठी केस लढतोयस, काहीच कळत नाहीये. अर्जुन म्हणतो, तू गप रे, इथे मलाच खूप कन्फ्युजन आहे की नक्की काय करायचं, त्यात मिसेस सायली असं का वागतायत हे सुद्धा काही कळत नाहीये. यावर चैतन्य म्हणतो, कन्फ्युजन आहे ना, एक काम कर, डबा खाऊन घे, आज बघ मिसेस सायलींनी वहिनींनी तुझ्या आवडीची भेंडीची भाजी बनवली, बघ तरी. असं म्हटल्यावरती चला आवडीची भेंडीची भाजी आहे म्हणून अर्जुन पटकन डबा उघडतो आणि भेंडीची भाजी खाण्यासाठी सुरुवात करतो. तितक्यात तिथे सायली येते आणि सर थांबा, भाजी खाऊ नका. यावरती अर्जुन म्हणतो, आता काय हे नवीन, म्हणजे भाजी तुम्हीच बनवून दिलीत ना. यावरती सायली सांगते, हो पण ही भाजी खाऊ नका. अर्जुन म्हणतो, बाद झालं हा तुमचं, आता मी तुमचं काही ऐकणार नाही. हे करू नका, ते करू नका, प्रत्येक वेळेला तुम्ही मला ऑर्डर नाही देऊ शकत. माझ्या आवडीची भाजी आहे ना, मी खाणार. चैतन्य म्हणतो, वहिनी असं काय करताय, त्याच्या आवडीची भाजी त्याला खाऊ दे की. यावरती सायली म्हणते, नाही नाही, ती भाजी खायची नाही, मी तुमच्यासाठी गोड शिरा आणलाय तोच खायचा. अर्जुन म्हणतो, बिलकुल नाही, हे करा ते करा, तुम्ही मात्र माझं काही ऐकणार नाही, मी मात्र तुमचं सगळं ऐकायचं का? ते काही नाही, मी ही भाजी वगैरे काही खाणार नाही. सायली म्हणते, सर ती भाजी खाऊ नका, कारण त्याच्यामध्ये तुमच्यावरचा राग काढण्यासाठी मी एक्स्ट्रा तिखट टाकले. असं म्हणत सायली आता अर्जुनला घडलेला प्रकार सांगते. अर्जुनला तर चक्करच यायला लागते, म्हणजे ह्या इतकं सगळं काही करू शकतात. अर्जुनला खूपच टेन्शन येतं. तोपर्यंत चैतन्य म्हणतो, काय हे सगळं असं आहे का, चालू दे चालू दे, तुमचं सगळं चालू दे. असं म्हणत चैतन्य आता तिकडून निघण्याचा प्रयत्न करतो. मी इथून निघतो, उगाचच माझ्यामुळे तुमच्या दोघांच्या मध्ये भांडण नको, असं म्हणत चैतन्य आता तिकडून निघून जातो. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, हे सगळं तुम्ही का केलं आणि तुम्हाला मी प्रियासोबत नाटक करतोय याचं इतकं वाईट वाटण्याचं कारण काय, मला सांगाल का? मला तर काही कळतच नाहीये की तुम्हाला इतकं वाईट का वाटतंय ते. यावरती आता मात्र सायली म्हणते, वाईट वाटायचा प्रश्न नाहीये आणि तुमच्यावरच्या विश्वासाचा पण प्रश्न नाहीये, प्रश्न आहे तो म्हणजे तन्वीवरच्या विश्वासाचा. तुमच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे, पण माझा तन्वीवरती बिलकुल विश्वास नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, तन्वीवरती विश्वास नाहीये पण मधुभाऊंना सोडवण्यासाठी दुसरा काही ऑप्शन पण नाहीये ना आपल्याकडे. तुम्ही अशी चिडचिड का करताय? म्हणजे तुम्ही इतकी तन्वीवरती राग करताय, तसं तर आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना, तुम्ही तर माझ्याशी रिअल वाईफ असल्यासारख्याच वागताय. आता मात्र सायली थोडीशी भानावरती येते आणि सायली विचार करते, बरोबर आहे सर म्हणतायत ते, म्हणजे मी यांची खरी बायको असल्यासारखी वागून मला सध्या तरी चालणार नाहीये आणि हे जे करतायत ते मधुभाऊंना सोडवण्यासाठीच करतायत, त्याच्यामध्ये मुद्दाम मी आडकाठी आणली तर मधुभाऊ सुटण्यामध्येच लेट होतील आणि पुढे सगळंच लेट होईल. नाही नाही, मला असं माझ्या भावना यांच्यासमोर व्यक्त करून चालणार नाहीयेत, मला यांना प्रियासोबत प्रेम करायची परवानगी दिली पाहिजे, जेणेकरून दोन गोष्टी होतील, एक तर माझ्या भावना सुद्धा व्यक्त होणार नाहीत आणि दुसरं म्हणजे मधुभाऊंच्या सुटण्यासाठी मदत होईल. सायली म्हणते, ठीक आहे करा तुम्ही. यावरती अर्जुन म्हणतो, नशीब नशीब तुम्ही माझ्यावरती ट्रस्ट केलं, thank God, आता निदान आपल्याला नाटक करून मधुभाऊंच्या सुटकेचा मार्ग तरी मोकळा येईल. त्यावरती चैतन्यला अर्जुन म्हणतो, ये रे बाबा, सगळं सॉर्ट आउट झालंय. चैतन्य म्हणतो, नको नको, तुम्ही दोघांनीच तिथे बसा, मी आपला बाहेर बरा आहे. असं म्हणत चैतन्य बाहेर जाऊन आपला टिफिन खात असतो. तोपर्यंत अर्जुन म्हणत असतो, पण या सगळ्यामध्ये आता तन्वीला भेटणं हा मोठा प्रॉब्लेम आहे. यावरती सायली म्हणते, तेच तर सांगते मी, तुम्ही रविराज सरांच्या घरी गेलात भेटायला अचानकपणे, ते पण प्रियाला, तर त्यांना संशय नाही का येईल आणि प्रिया आपल्या घरी येऊ शकत नाही, कारण पूर्णाजीने आपल्या घरी यायला तिला बंदी केलेली आहे. मग काय करायचं? यावरती अर्जुन म्हणतो एकच व्यक्ती आहे जी आपल्याला मदत करू शकेल, तिचं शेड्यूल सांगू शकेल आणि त्याच व्यक्तीला आपल्याला शोधायचं आहे. सायली म्हणते ती कोण आहे व्यक्ती जी प्रियाचं शेड्यूल आणि आपल्याला सांगेल? अर्जुन म्हणतो माझ्या डोक्यामध्ये एक व्यक्ती आहे आणि अर्जुन भन्नाट युक्ती सुचवतो आणि सायलीला फोन करायला लावतो, तो म्हणजे सुमनला. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी बाहेर येऊन हॉलमध्ये बसलेली असताना अस्मिता येते आणि काय ग तुझी लाडकी सून कुठे गेली? म्हणजे तिला जरा काय घराच्या चाव्या मिळाल्या तर ती मोकाटच सुटलेली दिसते. मला तर काही कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तू तिच्यावरती इतका कसा काय ग ट्रस्ट ठेवू शकतेस? असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते हे बघ ती तर सुभेदारांची आदर्श सून आहेच, पण अस्मिता तुझं काय ग, तू सुभेदारांची आदर्श मुलगी कधी बनशील? म्हणजे जरा घे तिच्याकडून काहीतरी गुण घेण्याचा प्रयत्न कर. यावरती अस्मिता म्हणते हे बरं आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला मला आपलं सुनवायचं आणि तिला आपलं काहीच नाही बोलायचं. मला भूक लागले खायला पाहिजे, पण बाहेरून ऑर्डर दिली तर मात्र तुला चालणार नाही खाल्लेली, मग काय करायचं? यावरती पूर्णाजी म्हणते आज मला शेवयांचा उपमा खायचा आहे, तो पण तुझ्या हातचा, जा किचनमध्ये जा आणि शेवयांचा उपमा बनव. असं म्हणत पूर्णाजी अस्मिताला शेवयांचा उपमा बनवण्यासाठी किचनमध्ये जाण्याचा अगदी ऑर्डर सोडते. चिडत फिडत अस्मिता आता किचनमध्ये येते. तोपर्यंत अर्जुन सायली आता हे तन्वीचं शेड्यूल कुणाला माहिती असेल, तन्वीचं शेड्यूल कुणाला माहिती असेल हा विचार करत लगेचच सुमनला कॉल करतात. सुमनला कॉल केल्यावरती मग मात्र सुमन म्हणते सायली अगं तू मला का कॉल केलास? यावर सायली म्हणते अहो काही नाही सुमन काकी, मी सहजच आपला कॉल केला. म्हणजे पूर्णाजीने तन्वीला खूप त्या दिवशी ओरडली ना, मग तन्वीला ओरडल्यामुळे ती बिचारी दुःखी असेल ना, म्हणून मला म्हटलं तिच्याशी जरा बोलूया, तिच्याशी बोलून तिचं सांत्वन करूया, म्हणून मी कॉल केला होता. यावरती सुमन म्हणते तन्वी अगं तुला माहिती आहे का ती ना JM रोडवरच्या कॅफेवरती गेलेली आहे, म्हणजे कोणाला तरी भेटायला तिकडे गेलेली आहे. पण खरं सांगू का सायली, म्हणजे तू ना इतकी गोड आहेस ना बाळा की तन्वीने तुझ्यासोबत इतकं चुकीचं काही वागलं तरी तुला सगळ्यांची काळजी, खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं ग. असं म्हणत सुमन आता सायलीचं कौतुक करत असते. अर्जुनचं काम फत्ते झालेलं असतं. अर्जुनला समजलेलं असतं की तन्वी आज JM रोडवरच्या कॅफेवरती गेले आणि तिकडेच जाऊन नाटक सुरू करायचं असतं. तोपर्यंत अर्जुन म्हणतो वा काय कमाल केलीत तुम्ही, सुमन काकीकडून सगळं सत्य काढून घेतलं. आता सत्य तर कळालेलं असतं पण सायलीचा चेहरा पडलेला असतो. अर्जुन म्हणतो काय झालं, आपण सत्य तर काढून घेतलंय ना, मग तुमचा चेहरा हा असा पडलेला का?
सायली म्हणते, सर या सगळ्यामध्ये सुमन काकीबरोबर खोटं बोलले हे मला बिलकुल नाही आवडलं, मला खरंच खूपच वाईट वाटते, मी सुमन काकींसोबत खोटं बोलले. अर्जुन म्हणतो, तुम्ही अशा आहात ना, इतक्या क्यूट आहात ना, तुम्ही जर का केस लढण्यासाठी कोर्टात गेलात ना आणि काही डावपेच करायला लागले ना तुम्हाला आणि तुम्ही डावपेच केलेत ना, तर डावपेच केल्यानंतर सुद्धा तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्ही जाऊन त्या जजला किंवा अपोजिट वकीलला सॉरी बोलाल, इतक्या तुम्ही क्यूट आहात. असं म्हणत चक्क आता अर्जुन सगळं भान विसरून इकडे सायलीचा छानपैकी गालगुच्चा घेतो आणि असा किस केल्याचा आवेभाव आणतो. आता तोपर्यंत सायली इतकी लाजते, तिला खूपच लाज वाटते. आपल्या गालावरचा हात ठेवत सायली आता एक टक इकडे पाहत असते आणि मनातल्या मनात लाजत असते. अर्जुनला कळतं, अरे बापरे, आपण काहीतरी जबरदस्त मोठी चूक केले. आणि तो म्हणतो, नाही चला त्या JM रोडच्या कॅफेवरती चला चला लवकर चला, आपल्याला निघायला पाहिजे. पण सायली मात्र चक्क लाजत असते. अर्जुनने केलेलं हे सगळं कृत्य सायलीला ॲक्च्युली मनापासून आवडत असतं. मग अर्जुन मात्र थोडासा गडबडतो आणि काहीतरी अजून गोंधळ होण्याच्या आधी आपण इथून निघालेलं बरं असं म्हणत सायलीला घेऊन JM रोडच्या कॅफेवर निघतो. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, अस्मिता लवकरात लवकर तो शेवयांचा उपमा कर बरं. अस्मिता म्हणते, हे बघ, एक तर मला वस्तू सापडत नाहीयेत कुठे आहेत त्या, त्यात त्या उपमा करायला शेवया भाजायला लागतात, मला हे नाही जमणार बरं का. पूर्णाजी म्हणते, करायला तर तुलाच लागणार आहे आणि वस्तू कुठे आहेत काय आहेत हे सगळं सांगायला मी समर्थ आहे. काहीही झालं तरी आज तुझ्या हातचा उपमा खाल्ल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही, मला खूप भूक लागले, जा शोध जा. असं म्हणत अस्मिताला जबरदस्तीने शेवयांचा उपमा करायला लावून पूर्णाजीने आज तर खूप मोठा धमाकाच केलेला असतो. तितक्यात कल्पना येते आणि कधी न पाहिलेलं हे दृश्य पाहून कल्पनाला पण धक्का बसतो. पूर्णाई काय बघते मी, म्हणजे अस्मिता आणि किचनमध्ये, असं म्हणत कल्पना आता एंट्री करते. कल्पनाला पाहिल्यावरती अस्मिता खूप खुश होते आणि आलीस तू, बरं झालं तू आलीस, तू आता पटकन बनव हा उपमा. यावरती पूर्णाजी चिडते आणि मी तुला सांगितले ना, खबरदार खबरदार कोणीही उपमा बनवणार नाही, आज मला अस्मिताच्याच हातचा उपमा खायचा आहे असं म्हणत पूर्णाजी अस्मिताला मान मोडून उपमा करण्यासाठी सांगते. कल्पना म्हणते, हो हो, मला सुद्धा आज अस्मिताच्या हातचा उपमा खायचा आहे, आज काहीही झालं तरी अस्मिताच उपमा करणार. पूर्णाजीने असा डाव साधलेला असतो, अस्मिताला काहीही करून उपमा करायला लावून पूर्णाजी आता मनाशीच हसत असते. तोपर्यंत इकडे आता JM रोडच्या कॅफेवरती प्रिया यायच्या आधीच अर्जुन आणि सायली पोहोचलेले असतात. दोघं जण ऑलरेडी पोहोचलेले असतात आणि प्रियाची वाट पाहत असतात. यावरती अर्जुन म्हणतो, नक्की ती इकडेच येणार होती ना?
तुम्ही एक काम करा, सुमन काकीला फोन करून पुन्हा एकदा कन्फर्म करून घ्या. यावरती सायली म्हणते नको सर, म्हणजे ते करण्यासाठी मला पुन्हा खोटं बोलावं लागेल आणि मला हे खोटं बोलायचं नाहीये, प्लीज उगाचच आपण सारखं सारखं खोटं बोलून या सगळ्यामध्ये अडकूया नको, आपण थोडा वेळ वाट बघूया का? वाट बघूया, नक्कीच तन्वी येईल. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, पण तुम्ही तुमचं स्क्रिप्ट पाठ करून ठेवलेत ना, तुमचं स्क्रिप्ट पाठ आहे ना अचूक, म्हणजे त्याच्यामध्ये उगाचच मला हयगय झालेली अजिबात नको आहे बरं का. असं म्हणत दोघं जण प्रियाची वाट पाहत असताना प्रिया येते, टेबलावरती बसते, आपल्या मैत्रिणीची वाट पाहत असते. आता अर्जुन म्हणतो सुरू करा सुरू करा, तुमचं नाटक सुरू करा. आता मात्र सायली उठते आणि बास झालं, तुमचं जरा अतीच झालेलं आहे असं जोराजोरात ओरडते. अर्जुन म्हणतो अति काय अति, बोला तरी काय झालंय ते. सायलीला पुढचा शब्द आठवतच नसतो. आता अर्जुन तिला चिठ्ठी वाच चिठ्ठी वाच अशी ऍक्शन करत असतो आणि प्रिया विचार करते हे दोघं जण इथे आणि सायली भांडतीये, म्हणजे या दोघांच्या मध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि सायलीला मी मी याच्या पुढे काही बोलताच येत नसतं. अर्जुन म्हणतो चिठ्ठी वाचा चिठ्ठी वाचा, म्हणजे काय चाललंय तुमचं, सारखं आपलं मी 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 करताय, घरातली कामं करायचा कंटाळा येतो का? यावरती सायली पुन्हा एकदा आता ती चिठ्ठी काढते आणि म्हणते हो बरोबर आहे, सारखं आपलं रांदावाडा उष्टी काढा हेच घरात बसायचं का, जरा कुठे बाहेर पडायचं म्हटलं की तुमची झाली कटकट सुरू, ना कधी गिफ्ट ना कधी काय, असं अडखळच आता सायली बोलत असते. प्रिया ऐकत असते, अरे बापरे, म्हणजे या दोघांच्या मध्ये इतकी भांडण आहेत, तर याचा फायदा मला तर करून घेतलाच पाहिजे असा विचार करत प्रिया आता स्वतःशीच खुश होत असते. तोपर्यंत सायली उठते आणि हे तुमचं मी चालवूनच घेणार नाही. अर्जुन म्हणतो मला वाटलंच होतं तुम्ही फक्त नाटकच करताय, माझ्या घरच्यांच्या सोबत प्रेम असल्याचं, तुमचं माझ्या घरच्यांवरती प्रेम नाहीये, काही नाहीये, बाद झालं आता. मला वाटतच होतं की हे सगळं चांगुलपणाचं तुमचं नाटक कधी बाहेर येणार, फायनली आलं तुमचं चांगुलपणाचं नाटक बाहेर आलं. पण एक लक्षात घ्या, माझ्या फॅमिलीच्या बद्दल मी एक शब्द सुद्धा ऐकून घेणार नाही आणि माझ्या फॅमिलीसाठी जे नाटक करताय ते नाटक करायची गरज नाही असं म्हणत अर्जुन आता सायलीला तुम्ही बोला तुम्ही बोला अशी ॲक्शन करत असतो. सायलीला काही बोलता येत नसतं, मग अर्जुनच चिडतो, इनफ is enough, अजिबात आता माझ्याशी बोलायचं नाहीये, जर का हे तुमचं असंच वागणं असेल ना तर बाद झालं, या संदर्भात मला तुमच्याशी आता काही बोलायचं नाही आणि या संदर्भात तुमच्याशी काही वाद पण घालायचं नाहीये असं म्हणत अर्जुन एकट्या सायलीला कॅफेमध्ये ठेवून रागारागात निघून जातो. ॲक्च्युली हे नाटक असतं प्रियाला दाखवायला केलेलं, पण शेवटचं वाक्य अर्जुन इतक्या रागात बोलतो की सायलीच्या मनाला ते खूप लागतं आणि बिचारी सायली तिकडेच उभी राहते आणि आता हातामध्ये असलेली चिठ्ठी पाहतच बसते. म्हणजे अर्जुन सर इतक्या याच्यामध्ये आले परफॉर्म करण्याच्या मूडमध्ये की मला इतकं आजूबाजूला बोलून निघून सुद्धा गेले. तिला विश्वासच बसत नसतो आणि हा राग मनामध्ये असल्यामुळे घरी आल्यावर ती तो राग ती अर्जुनवरती काढते. अर्जुन सांगत असतो, मिसेस सायली मला लोणचं द्या लोणचं. सायली लोणचं ऐकते पण ती चटणी घेऊन प्रतापकडे जाते आणि बाबा मी नवीनच चटणी बनवली आज, जरा चाखून तरी बघा कशी आहे ते, असं म्हणत प्रतापला चटणी देते. चैतन्याला लोणचं देते पण अर्जुनला काही लोणचं चटणी द्यायला मागत नाही. चैतन्याच्या लक्षात येतं की काहीतरी बिनसलेलं आहे. चैतन्य म्हणतो, हल्ली ग्लोबल वॉर्मिंग इतकं वाढलंय ना, हीट खूप वाढले बरं का, असं अर्जुनला चिडवायला लागतो. आता प्रियासोबत नाटक करून सत्य काढण्यासाठी अर्जुन सायली अजून काय काय करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.